मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ फक्त 2 मिनिटाचा आहे, तर काळजीपूर्वक ऐका.
ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून 4500 रुपये खात्यात जमा होणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहेत.
त्यांना पण
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यात या योजनेत ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात थेट 4500 डिपॉझिट होणार आहेत. पण तत्पूर्वी हे काम आत्ताच करून घ्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे 4500 गमावून बसाल.
आपलं बरोबर आहे ना, बघ बरं आता.
ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून 4500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहेत. आता ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत त्या महिलांचे अर्ज मंजूर व्हायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे या महिलांनी आपला अर्ज नियमित तपासावा. त्या अर्जावर काय उत्तर येते? जर तुम्हाला रिसबमिटचा पर्याय दिला असेल तर संबंधित कागदपत्र पुन्हा अपलोड करून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचं आहे. ती प्रक्रिया केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. <coughs> तुम्ही कदाचित फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा कागदपत्रे स्पष्ट दिसत नाही, अशी अनेक कारणामुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा पर्याय दिला जातो. त्यानुसार अर्ज पुन्हा भरून सबमिट करायचा आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी काळजी करण्याचे कारण आहे, कारण तुम्ही जे बँक अकाउंट <clears throat> अर्जात भरले आहे, जर तुमचा अर्ज मंजूर